मित्रांनो, इथे साप गेलेला आहे. खूप चांगली अडचण आहे.
काय दिसलंय?
चांगली आहे.
बघू द्या काय भेटतंय का इथे.
तर अजून काय आपल्याला कामाची
त्यांचा बाकीचा का तुझ्या
काय आहे ते माहित नाही, पण तिकडे.
हा, मग ती कसं काय बोलतोयस तू?
हा भाई, थोडाफार नॉलेज तर घेतलं तुमच्याकडून, पण काय
जन्नत आहे.
आहे का ते पाय इकडे पण येणार दोन.
किती मोठं रे? आणखी जाऊ याला टाक.
तू जर या साईडला एकदा चेक केलंस तर तो बरं पडेल, कारण की मला या साईडला
मला असं वाटत नाही या साईडला ना त्या साईडला दोन्हीकडे भेटणार आहे.
कुठं राहतो?
हो ना, बॅटरी इकडे.
मुक्काम पोस्ट राहणार आहे इथला तो.
देवपे.
कोण विक्रम जमदारे माझा कोणीच नाही राहत.
न दाखवलं तर?
बघा का विक्रम जमदारे.
विशाल जमदारे माहिती आहे का? त्याचा मोठा भाऊ माहिती आहे का?
अरे, दुकानवाल्याची पोरा बोलतोय.
असं बोलतोय.
हा
तिकडेच भेटू ना
हा, यांच्याच गावाला म्हणता जे इथे.
टाकी उचलता येते का?
नाही बाई, भरलेली.
अरे, मला वाटतं ही मेहनत सगळी वाया जाणार.
हा काय?
ते येईल खालून पटकन.
काय मामाशीर भेटेल.
तुझ्या बबलीचा फोन करू.
बाबू आहे का रे टाकीत तू?
बेटा, बाहेर आहे.
बच्चा.
नाही, पप्पाला फोन कर तिकडे.
ए, इंजिनियर कोण होता रे?
हा, त्याचेच पप्पा आहेत.
इंजिनियर का?
काय हा, बोला ना.
काय ना खालतून काहीच दिसत नाही का याच्याकडे?
लादेल.
बोल साईडला काय बोलतो?
जागा तर आहे खालती जायला, असा कसं जागा नाही?
आहे.
साप येतो भाऊ, त्याला किती जागा लागते?
ब्लॉगिंग करतो.
नको घेऊ पब्लिक.
त्या बाजू पत्र्यांचं मामाची तो वरती चढून चढता येईल पाहिजे.
मला हात घालायला पण भीती वाटते. कोबरा. ठीक आहे, हलते थोडीशी.
चढून पण ती वायरी.
पण लय इकडून तिकडून सपोर्ट.
बाबा, इथं ठेवलं आणि इथंच काम करत होते. त्या दिवशी इन्व्हर्टरचं पाणी टाकायला गेलं, तिथे टाइम थोडंसं यायला.
ते ओव्हरफ्लोचा दिसतोय मला.
त्यांना संध्याकाळीच ना रात्री आपण पोळ्या कधी घेतलं ते दुसऱ्या दिवशी.
तू तिकडे जा.
मग जाऊन उभा रे.
हा, तिथून ओपन आहे ना.
मग ते तिकडे पण आतमध्ये भिंती कुठे जागला असं तर काही समजायला मार्ग नाही.
हे अख्खा भिजलो तू.
किती मोठी आहे प्रवीणा?
असू दे ना, भिजू दे. तुला वाढवतो.
जास्त मोठी ना एवढी.
4-5.
ये ये पकड रे.
तू नको कंट्रोल
आई ते भाऊ पडतील.
सागर, तू याच्यावरती उभा राहण्यापेक्षा काय खुर्ची काहीच नाही का?
हा. नाही, एवढीच उंचीचा पाहिजे मला.
ते मी इथं कसं गेलंय, काय करू?
बघ ना, जसं जमल तसं कर काहीतरी, पण कर.
मारून नाही जमणार ना.
नाही, मारायची नाही ते. मग त्याला कशाला बोलवलं मी? कारण की एक मागं मारली तेव्हाच मी बडबड ऐकली त्याची.
सांगितलं का?
हा.
एकदा बाहेरून बघून ये रे, कसं आहे, लय पोकळ लागते तुमचं.
एवढ्या मध्ये आहेत ना त्या साडीच्या.
मग कुठला रस्ता इथून जाणार आता?
त्या साईडून तो आहे बघ, दाखवतो.
तो आहे ना, बबले बबले दाखव जरा.
नको, थांब तिथंच.
लय छान वाटायला.
हा.
काय रे?
जिथं सळई काढले ना तुझ्या लेफ्ट साईडला, हे बघा समोर मित्रांनो स्केल दिसत आहे. जर का तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर धामण आहे. तर आपण त्याला रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू.
मी सकाळी काय खाल्लं नाही, इथं सापच पकडतो.
पण प्रॉब्लेम असा आहे की इथे लोकेशनला आपल्याला उभा राहण्यासाठी जागाच नाही आहे. बघूया काय होतं ते.
प्रवीण शेट्टी इकडे मी पण आहे.
चल, की बॉडी येत असतील ते.
अरे वा, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. प्रवीण शेट्टी या इकडनं.
पकडलं ना ते आतमध्ये आलं बघ ते.
खेचू नको.
सोडू का?
येऊ का मी तिकडनं?
सोडल्या.
हा.
घेतली का, पकडली ना?
हा बाई, कारण की वरती यायला मला चान्स नाहीये.
एवढी जाडी आहे.
पकडता का कोणी?
फेक इकडं.
दिसली.
सिद्धा ते घे जा.
Very good.
चलो, हे डबा कुठे आहे, डबा?
पायपात घुसली बाई.
कुठे गेली ते?
पायपात आहे.
हे आहे का?
अडकली की ते?
डबा बाहेर पडला बघ ना, बरणी बाहेर बघ ना. बाहेर बरणी आहे ती बघ.
चल बसून जा.
घे त्याला, घे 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 घे.
झाला पटकन.
हा, व्हेरी गुड. एखादा क्लिक घेऊ.
पिवळी ते पाहिजे का?
व्हिडिओ चालूच आहे बाई.
पिवळी ते ती, पाहिजे का वा म्हणून?
काय ते घेऊ का?
कुठे आहे ना?
चला, येऊ द्या बाहेर.
हे घे रे. इकडे बघ. हो, इकडे बघ ना.
नाही, मगाशी केलता तेव्हा झोपला होता.
इथं व्हिडिओ दाखवले ते बघा.
नाही, पण बसला का कुठं? त्या पाण्याच्या टाकीत तिथून.
नाही गेला, गेला होता सकाळी.
ए माहिती तर नाही ना थोडेसे.
आहेत ना आमचे फॉरेस्टर.
दादा घे.
हा मग तू बघ रे,
टाईट येते.
पडला का? शेठ सांग माझ्या.
हा, 2 मिनिटं. दादाच्या हाताला बघा, शेपुटी नाही गेल्या बघा. म्हणजे काही बऱ्याच ठिकाणी बोलतात का शेपूट मारली तर माणूस अपंग होतो किंवा नपुंसक होतो, तसं काय ना दादाच्या हातात.
तिच्या शेपटीला लागलं
शेपटीला लागल्या तर मला बिळामध्येच दिसला होता.
बऱ्याच ठिकाणी असं बोलतात शेपूट हाताला मारली म्हणजे माणूस अपंग होतो. आता तुम्हाला वाटेल आमच्याकडे औषध आहे, त्याच्याकडे औषध आहे नाही, तर त्यांनी हातात घेतले ना कारण तुमच्या बरोबर.
तोंडाला पण लागलेलं आहे.
आंधळ आंधळ आहे, आंधळ आंधळ ओळखायचं तुम्हाला साधं सांगून ठेवतो हा, कसं ओळखायचं. इकडे बघा, डोक्याच्या खाली तुम्हाला रेषा दिसतील बघा, आणि डोकं लहान असतं आणि अंगावर पण बघा पट्ट्या दिसतात.
तो उठला नव्हता. मागाशी बोलले ये इकडे, तर बोलतो झोपलोय मी.
आंधळ ओळखायचं साधं उपाय आहे. आणि रंग फक्त थोडाफार वेगळा असतात, फक्त ओळखायचं आंधळ कसं ते समजून घ्या. आणि
गेले.
ओके,
नाही, मेलेली आहे. मेल्यानंतर हलते तिचा आत्मा आता.
ऐक ना, फक्त त्याचा शेपटीला बघ तेवढा
नाही, काय नाही, त्याचा नाही काय होणार.
थोडं इथेच लागलाय का तिला?
एक म्हणजे धामण आपण भुवन येथे रेस्क्यू केलेली होती आणि आपण हायवेला सुद्धा लागलेलो नाही आहोत, थोड्याच अंतरावर आलेलो आहोत, मानवी वस्ती असून थोडं दूर, आणि आपण इथं त्याला रिलीज करणार आहोत. मुळात या सापाला पकडण्याची गरजच नाही, कारण हा बिनविषारी साप आहे, म्हणून आपण त्याला जास्त लांब सोडतच नाही आहेत, थोड्याच अंतरावर आपण सोडत आहोत. आणि तिथे तुम्हाला आता रिलीज करताना दिसेल की तिथं शेपटीला थोडं लागलेलं आहे, ते अगोदरच लागलेलं आहे, कारण ते अडचण वगैरे भरपूर होती. ते अडचण भरपूर असल्यामुळे आपण रेस्क्यू करायच्या अगोदरच ते शेपटीला थोडंसं लागलेलं आहे, ते नेचरमध्ये रिकवर होऊन जाईल. आणि आता आपण तिला इथे लगेच रिलीज करून देणार आहोत.